नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी चव्हाण. मी आज तुम्हाला स्त्रियांवरील वाढते अत्याचार याविषयी काही थोडक्यात शब्द सांगत आहे. आजकाल स्त्रियांवरील अत्याचाराचे प्रमाण हे सर्वात जास्त वाढलेले आहे. तसेच हे मुंबई, पुणे ह्या शहरांमध्ये याचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसून येत आहे. तरी स्त्रियांनी ह्यासाठी आवाज उठवणे गरजेचे आहे. ह्या अत्याचाराचे विविध प्रकार आहेत. यामध्ये हुंडाबळी, तिच्या लैंगिक अत्याचार ह्या असे कित्येक प्रकार आहेत. यामध्ये स्त्रियांनी आपल्या संरक्षणासाठी आवाज उठवून त्यांच्याविरुद्ध तक्रार करणे, पोलिसांत तक्रार करणे गरजेचे आहे. स्त्रिया ह्या दुबळ्या असल्याचे असे पुरुषांना वाटत आहे. आपण परवाच झालेले प्रकरण पाहिले आहे ना, वैष्णवी हगवणे हिने स्वतःच्या मर्जीने प्रेमविवाह केला, पण तिच्यावरती तिच्या सासरच्यांनी भरपूर अत्याचार केला. असे हे प्रमाण वाढत चालले आहे. परवाच एक लहान मुलीवरती अत्याचार केलेला आहे. ही एक घटना समोर आली आहे. त्या नराधमास फाशीची शिक्षा होणे गरजेचे आहे. यासाठी सर्वांनी निदर्शने पण केली, पण अजून निदर्शने केली, याच्याविरुद्ध आवाज उठवला. असाच आवाज उठवणे गरजेचे आहे, तरच ह्या सगळ्यांना आळा बसवण्याची शक्यता आहे. पण स्त्रियांनी हुंडाबळी म्हणा, घरातील होणारे तिच्यावर होणारी जबरदस्ती, सामूहिक बलात्कार या गोष्टींना बळी न पडता स्वतःच्या हिमतीने जगण्याचे गरजेचे आहे. ती स्त्रियांनी ह्या सगळ्यांना बळी न पडता स्वतः ठामपणे स्वतःच्या पायावरती उभं राहणं गरजेचे आहे. स्त्रिया जरी दुबळ्या असल्यास असं पुरुषांना वाटत असतं, त्यामुळे ते आपल्यावर अशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतात. तर स्त्रियांनी तसं घाबरू नये. ज्यांना कोणा लहान मुली आहेत त्यांनी मुलींनासुद्धा लहानपणापासूनच आपण त्यांना तायकांदो, जुदो अशा गोष्टी शिकवायला हव्या आहेत. असे केले तरच मुली स्वतः स्वतःचं संरक्षण करू शकतात. यासाठी तुम्ही आम्ही लहानपणापासूनच आपण असं म्हणतो ना की मुलगी गर्भात असल्यानंतरच त्या मुलगीला आपण लहानपणापासूनच हे बाळकडू देणं गरजेचं आहे. तरच तुम्ही आम्ही स्त्रिया सुरक्षित राहू शकू. जर स्त्रिया सुरक्षित असतील तरच आपण समाजात आपली ही निर्माण करू शकतो. यासाठी स्त्रियांनी स्वतः या गोष्टीसाठी लढा देणं गरजेचे आहे. जरी संसारात आपल्यावर घरातून आपल्याला जर हुंडाबळीसाठी हुंडाबळीसाठी आपल्यावर जबरदस्ती होत असेल तर यासाठी तुम्ही आवाज उठवणं गरजेचं आहे. ह्या अत्याचाराला बळी पडू नये. काय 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 ठिकाणी सामूहिक अत्याचारसुद्धा महिलांच्यावर केले जातात. तर असे करत असताना जरी कोणाला दिसलं असेल तर त्याच्यावरती बाकीच्या स्त्रियांनी ॲक्शन करून, पोलिसांत तक्रार करून हा प्रकार थांबवणं गरजेचं आहे. शेवटी स्त्रीच एका स्त्रीचं संरक्षण करू शकते. त्यासाठी सर्व महिलांनी एकत्र येऊन त्यासाठी लढणं गरजेचं आहे. स्त्रिया जर स्त्री जर पुरुषांनी जर स्त्रीचा अपमान केला तर तो स्त्रीचा अपमान हा देवाचा अपमान केल्यासारखा आहे. आणि तुम्ही जर स्त्रीचा अपमान केला तर तो तुमच्या मातेचा अपमान केल्यास आहे आणि मातेचा अपमान केला तर तो देवाचा अपमान केल्यासारखा आहे. आणि जर तुम्ही देवाचा अपमान करत असाल पुरुष लोको, तर तुम्हाला स्वर्गात सुद्धा जागा मिळणार नाही. यासाठी पुरुषांनी स्वतः ह्या गोष्टींच्याकडे सिरियसली पाहणं गरजेचं आहे. स्त्रिया म्हणजे काहीच रस्त्यावर पडलेली अशी वस्तू असं तुम्हाला वाटत असेल तर तसा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. कारण स्त्री जर हट्टाला पेटली तर हे जगसुद्धा पेटवू शकते, एवढी तिच्यामध्ये धमक आहे, हे तुम्ही विसरू नका. आणि स्त्रियांनीसुद्धा हे सुद्धा विसरू नका की तुमच्यात तेवढी हिंमत आहे की तुम्ही त्यांना हरवू शकता. फक्त तुम्ही तुमच्या पायावर ताट मानेनं उभं राहू उभं पायावरती ठामपणे उभं राहायची गरज आहे. झाशीच्या राणीसारखं तुम्हीही लढू शकता. फक्त तुम्ही स्वतः त्या गोष्टीला, परिस्थितीला सामोरं जाण्याची गरज आहे. जर तुम्ही स्वतः लढलात तर तुमच्यावर ही वेळ येण्याची गरज नाही. पुरुष लोक हो, जर तुम्ही कसे जरी वागला तर स्त्रियासुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या परिस्थितीतून तोंड देऊ शकतात, हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचे आहे. तसेच स्त्रियांनी सुद्धा लहान मुलगी, लिंग, गर्भपात वगैरे ह्यासाठी बळी पडू नका तुम्ही. मुलगी काही वाईट नाही, मुलगाच हा वंशाचा दिवा असतो असा तुम्ही गैरसमज सोडून द्या. कारणच मुलगीसुद्धा तुमच्या दोन्ही घराची ज्योत पेटवत असते. स्त्री सासर आणि माहेर या दोन्ही नाती जोडण्याचा प्रयत्न करत असतात. तर तुम्ही मुलींना कमी लेखू नका, मुलींना प्राधान्य द्या, त्यांना भरपूर शिकवा, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करा. हा मी हे म्हणेन की आजकालच्या युगामध्ये मुलींना प्रेमविवाह करायची हे पद्धत म्हणजे आवड निर्माण झाली आहे. पण हे एक त्यांचं शारीरिक आकर्षण आहे. फक्त मुलींनी तुम्ही लाख हे करा, प्रेमविवाह करा, पण प्रेमविवाह करत असताना सुद्धा स्वतःच्या आपल्या करिअरचा विचार करून या सगळ्या गोष्टी कराव्यात आणि सगळी माणसं कशी आहेत, पुढचा मुलगा कसा आहे याचा विचार करून लग्न करणं गरजेचं आहे. हा फक्त तो छान दिसतो, हे दिसतो, हे बघू नका तुम्ही, तर त्याचं बॅकग्राऊंड कसं आहे, तो कसा आहे, तो तुम्हाला आयुष्यभर जपणार आहे का याचा विचार करून मुलींनीसुद्धा मुलांच्या बरोबर लग्न करा. कारण आजकालच्या युगामध्ये मुलगा फक्त चांगला दिसला म्हणजे तो सगळं झालं असं नसतं, पण लग्नानंतर होणारे त्रास हे तुला मुलींना सहन करावे लागतात. त्यासाठी मुलींनीसुद्धा आपण ज्या वेळेला लग्न करतो त्यावेळेला विचार करून सगळ्या गोष्टींचा लग्न करणं गरजेचं आहे. कारण लग्नानंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा लग्नाच्या अगोदरच सगळा विचार करून लग्न करणं गरजेचं आहे. पुढील विचार आहेत की लग्नानंतर स्त्रियांवर त्यांच्या विनामर्जी जबरदस्तीने त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले जातात. तर असे प्रमाण सगळीकडे जास्त प्रमाणात होत आहे. तर स्त्रियांनो, तुमच्या जर मर्जीविरुद्ध तुमच्यावर लैंगिक अत्याचार होत असतील तर तुम्ही ताबडतोब पोलीस ठाण्यात जाऊन ह्याच्यावरती तक्रार करणं गरजेचे आहे. कारण तुम्ही बोललात तरच तुमचा त्रास कमी होणार आहे. कारण तुम्ही नाही बोललात तर घरचे तुम्हाला त्रास देतच राहणार आणि त्या परिस्थितीत जर तुम्ही त्रास सहन करत राहिला तर तुम्हीच तुमच्या आयुष्याला खराब व्हायला जबाबदार असणार आहात. त्यामुळे ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टीवर आवाज उठवणं गरजेचं आहे. काय काय ठिकाणी बालविवाहसुद्धा केले जायचे, पण त्याच्यावरती आता सरकारनं बंदी घातलेली आहे. त्यामुळे लहान बालविवाह हिची प्रथा जास्त करून बंद झालेली आहे. तरी पण मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की झाशीच्या राणीसारखं लढायला शिका, हातबल होऊन बसू नका, त्या परिस्थितीवर ठामपणे मार्ग काढा. अन्याय होत असली तर अन्यायाविरुद्ध वाचा फोडा. तुमच्या 4-5 मैत्रिणींना गोळा करा, तुम्ही सगळ्यांना ह्या गोष्टीविषयी कल्पना द्या. तुम्ही बोललात तर तुम्ही ह्या परिस्थितीतून बाहेर पडू शकता, तुम्ही नाही बोललात तर ह्या परिस्थितीतून तुम्ही कधीच बाहेर पडणार नाही. म्हणूनच मैत्रिणींनो, मी एवढं सांगू इच्छितो की जर तुम्ही बोललात तरच तुम्ही या परिस्थितीतनं सुधारणा करू शकता. आजकालच्या युगामध्ये स्त्रियांना कमी लेखणारे भरपूर आहेत, पण तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहून हे सगळं करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, स्त्री असेल तर हा जन्म आहे, जन्म असता तर स्त्री असेल तर नाती आहेत, नाती असतील तर घर आहे आणि घर आहे तर माणुसकी आहे. म्हणूनच सांगतो मी मैत्रिणींनो की तुम्ही हे सगळं सहन करू नका. सहन केलात तर तुम्ही ह्या परिस्थितीतून कधीही बाहेर पडणार नाही. ह्या परिस्थितीतून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही ह्या परिस्थितीला तोंड देऊन ह्या सगळ्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. तरी मैत्रिणींनो, ह्या सगळ्या परिस्थितीतून आपल्याला जर स्वतःच्या पायावर ठामपणे उभा राहून ह्या सगळ्या अत्याचारांवरती जर तुम्ही आवाज उठवलात तर नक्कीच एखाद्या स्त्रीचं आयुष्य वाचू शकतो आणि महिलांनी त्यांना मदत केली तर एखाद्या स्त्रीचं आयुष्य वाचत आहे. तरी मैत्रिणींना असं कुठं जर होत असेल तर त्या त्या मैत्रिणीला आपल्या मदत करा, तिला ह्या परिस्थितीतून बाहेर काढा. कारण आपण एकमेकींची पण आपण स्त्रियांनी एकमेकींना समजून घेतलं तरच आपण ह्या गोष्टीतून सहजच ह्या सगळ्या परिस्थितीवर लवकर मात करू शकतो. आणि लहान मुलींना लहानपणापासूनच संस्काराचं बाळकडू द्या, म्हणजे उद्या जाऊन आपल्या पोरगीवर कुणाची वाईट नजर जर पडली तर आपली मुलगी त्यांच्याशी निर्भीडपणे लढू शकेल, हेच तिला सामर्थ्य द्या तुम्ही. तरच धडे आता लहानपणापासूनच तिला धडे गिरवायला शिकवा की तायकांदो म्हणा, जुदो म्हणा, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही तिला लहानपणापासूनच शिकवा. म्हणजे आपली मुलगी समाजात जाऊन निर्भीडपणे या जगाशी लढू शकेल आणि कुठल्या नराधमाची आपल्या मुलगीवर नजर पडणार नाही, हे मी आत्ता तुम्हाला सांगत आहे. एवढंच बोलून मी माझं भाषण थांबवते. धन्यवाद.